मित्रांनो नमस्कार, मी योगेश कोकरे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. भाद्रपद महिना चालू झाला आहे. आपला गणेशोत्सव देखील भाद्रपद महिन्यात असतो. आज अनंत चतुर्थी आहेत. अनंत चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. भाद्रपद महिन्याचा असं विशेष काय आहे तर मित्रांनो, भाद्रपद महिन्यामध्ये बऱ्यापैकी ज्या वनस्पती आहेत त्या फ्लॉवरिंग स्टेजला येत असतात. हा आहे आपला तेरडा म्हणतो आपण याला. अशा बऱ्याच वनस्पती आहेत ना, या सगळ्या फ्लॉवरिंग स्टेजला येत असतात आणि फ्लॉवरिंग स्टेजला आल्यानंतर गाई त्यांना खातात आणि त्यामुळं काय तर त्याच्यातले जे औषधी गुणधर्म आहेत, औषधी वनस्पती औषधी गुणधर्म आहेत तर त्या आपल्या गाईच्या तुपामध्ये, दुधामध्ये येत असतात आणि त्यामुळे या तुपाला, भाद्रपद महिन्यामधल्या तुपाला खूप महत्त्व आहे. तुम्ही बघू शकताय सगळ्या आपल्या गायी आहेत. मित्रांनो, पावसानं खूपच कहर केला यावर्षी. पाऊस मे पंधरा ते वीसच्या दरम्यान जो चालू झाला आहे तो अजून चालू आहे पाऊस. एवढा कहर केला आहे म्हणजे साधारणतः साडेतीन महिने होऊन गेले तरी पाऊस पडतोय अजून. आणि त्यामुळं खूप खूप म्हणजे खूप वैताग दिला आहे सगळ्यांनाच, गुरांना असेल, माणसांना असेल, सगळ्यांना अक्षरशः नको करून सोडले. आणि आताही पाऊस पडतोय आणि या पाऊस पडल्यामुळं काय होतंय तर जमीन खाली ओली राहते, खूप ओली राहते. त्यामुळे काय होते, जळू वगैरे भरपूर प्रमाणात लागतात, भरपूर प्रमाणात लागतात. जळू असेल किंवा रानातलं जे मच्छर म्हणतो आपण किंवा आमच्या भाषेत त्याला मिरकूट म्हणतात, खूप म्हणजे खूप त्रास देतो मित्रांनो. आणि ह्या पावसामध्ये, ह्या जळूमध्ये, ह्या मच्छरमध्ये माणूस आठ आठ तास त्यांच्या मागे उभा असतो. बऱ्याच लोकांना वाटतं की यांचं तूप खूप महाग आहे किंवा काय आहे. मित्रांनो, महाग असेलही, नाही म्हणता येत नाही, पण त्याच्यामध्ये मेहनत पण तेवढी आहे मित्रांनो. कारण एवढे जर पैसे भेटत असते ना तर सगळ्यांनी गाई सांभाळली असते, कुणी कशाला गाय विकली असते. हा व्यवसाय घाट्याचा आहे म्हणून कोण करत नाही, कारण खूप कष्ट आहे त्याच्यामध्ये आणि कष्टाच्या त्या पटीत पैसे भेटत नाहीत लोकांना, म्हणून लोकांनी ते बंद केलं ठेवणं. आणि तरीही आज काही लोकांकडं गायी आहेत, भरपूर प्रमाणात गायी आहेत. आता ही छोटीशी गाय आमची, ही यावर्षी व्यायली बघा. या कष्टामुळे लोक करायला मागत नाहीत मित्रांनो. आणि ज्यावेळेस माणूस रानात येतो त्यावेळेस त्याला फक्त ते जळू आणि मच्छर त्रास देत असं काय नाही, तर त्याला जनावरांची देखील भरपूर प्रमाणात खूप प्रमाणात भीती असते. रानामधले साप असेल, विंचू असेल, आणि जर ते बांधूनच ठेवलं आपण एका ठिकाणी समजा, मग त्याच्यातलं ते नॅचरली राहणारच नाही ना, जे नैसर्गिक तत्व आहे ते राहणारच नाहीत ना, जे नैसर्गिक घटक आहेत ते नाही राहणार ना.
किंवा त्याला पारंपरिक म्हणता येणार नाही. बरं, ह्याच्या मागून फिरणं आठ आठ तास, दहा दहा तास ते एवढं पण सोपं नाही. हा आमचा खोंड आहे. ही जी दिसते ना मित्रांनो, ही ही आहे रानशतावरी. हिच्या मुळाचा खूप चांगला उपयोग होतो, बऱ्याच आजारांवर देखील उपयोग होतो. अशा बऱ्याच साऱ्या वनस्पती, आयुर्वेदिक वनस्पती आपल्याकडे आहेत. आता उपयोग कसा करायचा ते का सांगत नाही, तर बरेच लोकं स्वतःच्या डोक्यानं ते करतात आणि त्याचा काही साईड इफेक्ट देखील होऊ शकतो. म्हणून कुठलंही कोणीही काही सांगितलं तरी कुठलंही आयुर्वेदिक ट्रीटमेंट करताना डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. स्वतःच्या मनानं काही करू नका, कारण प्रमाण पण खूप महत्त्वाचं असतं. प्रमाण जर कमी जास्त झालं तरी देखील खूप मोठे साईड इफेक्ट होऊ शकतात. म्हणून मुद्दाम प्रमाण सांगितलं नाही, कसं घ्यायचं ते पण नाही सांगितलं, कुठल्या आजारावर झालं ते पण नाही सांगितलं. गायींचं जे मिलन आहे ना ते बऱ्यापैकी भाद्रपद महिन्यातच होतं. आता थोडंसं ऊन जर पडलं तर गाई हिटवर यायला चालू होतात बऱ्यापैकी. यावर्षी पाऊस खूप आहे, थंडी खूप आहे, त्यामुळं अजून गाई बऱ्यापैकी हिटवर नाही आल्या. पण एकदा ऊन पडलं, चांगलं ताप भेटली की गाई हिटवर यायला चालू होतात. भाद्रपद आणि अश्विन दोन महिने जे आहेत ते मिलनाचे असतात, ते बऱ्यापैकी त्याच काळात त्यांचं मिलन होत असते. जमिनीमध्ये कुजवायच्या प्रोसेसमध्ये वाळव्या आणि मुंग्या खूप महत्त्वाचं आणि मोठं काम करत असतात. तुम्ही बघू शकताय पूर्ण माती करून ठेवली. आपल्या गायचं वैशिष्ट्य म्हणजे ही छोटी असते आणि हिचा जर तुम्ही चौकाचा आकार बघितला तर पूर्ण असं निमुळत असते, पूर्ण म्हणजे पूर्ण निमुळत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस किती असला तरी गाय कधी पोटाखालून भिजत नाही. जर गाय पोटाखालून भिजत असली, गायीच्या बेंबीवरून पाणी जर खाली पडायला लागलं तर समजायचं तिला थंडी सहन होत नाही. म्हणजे काय, तर तिचा नापर्याय झालेला आहे. आपल्या गायची जी स्किन आहे ना ती पूर्ण ऑइली आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर पाणी राहत नाही, शक्यतो पाणी खाली पडतं. म्हणजे थोडक्यात काय, तर ज्या ज्या भागात ज्या ज्या गायी आहेत त्या त्या निसर्गानं त्या भागाच्या अनुरूप अशा बनवलेल्या आहेत. आपण स्वतः डोकं चालवलं आणि इकडच्या गाई तिकडं नाही, तिकडच्या गाई इकडं आण, आणि त्यामुळे काय झालं तर बऱ्याच गोष्टी गायींमध्ये आजार देखील वाढायला लागले. कारण काय होतं, ज्यावेळेस आपल्या गाई रानामध्ये चरत असतात, तुम्ही बघू शकता, तर ते त्यांच्या पद्धतीनं त्यांना जे आवडेल, ज्यांना पटेल ते खात असतात. म्हणजे त्यामुळे काय होतं, समजा गाय जर आजारी असेल तर तिला माहिती आहे की रानातली कुठली वनस्पती खायची, कुठल्या वनस्पतीनं तो आजार बरा होतो ते तिला कळतं. तिच्या तिच्यामध्ये नैसर्गिक क्षमता आहे ती. आणि म्हणून आणि म्हणून हे सगळं टिकलं पाहिजे, कारण निसर्गानं खूप साऱ्या गोष्टी बनवल्यात, खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि त्या तशाच राहाव्यात, त्या नैसर्गिकरित्या टिकाव्या, वाचाव्या म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. तुम्ही बघू शकता कुठलीही गाय पोटाखालून भिजणारच नाही, पोटाखाली कधी भिजत नाही ती. पोटाखाली जर भिजली तर समजून जायचं की तिला थंडी सहन होत नाही. ज्यावेळेस एखादी गाय किंवा छोटं पाडा असेल, वासरू असेल, हिवलं हिवलं म्हणजे काय तर त्याला थंडी सहन होत नाही, त्याला तेवढं गार सहन होत नाही. त्यावेळेस ते काय पहिली लोक पहिली गुरं काय काय मरायची पण पावसात, आता जास्त मरत नाहीत, पहिली भरपूर मरायची पण, का तर थंडी सहन होत नसायची. आता बऱ्यापैकी नाहीत मरत, कारण आता इकडं कसं आम्ही धावलीत म्हणजे धावली किंवा भांबोली खालची जी गाव आहेत ते तिकडं थोडा निवारा असतो आहे, त्यामुळे तिकडं जास्त थंडी नाही लागत, त्यामुळे बऱ्यापैकी मरत पण नाहीत. आता सड्यावर जर वरती नेली पठारावर, तिकडं वरती खूप वारा पाऊस असतो, वारा पावसामुळे काय होतं तर तेवढी थंडी सहन नाही होत. हे तर थोडीशी थंडी कमी लागते, थंडी असतेच पण थंडी थंडी बऱ्यापैकी प्रमाण कमी असतं. मग अशी बऱ्यापैकी लोकं ओळखायची ज्या गायीला थंडी नाही सहन होते, समजा पाऊस आला तरी बाकीच्या गाई जाळीला उभं राहतात किंवा निवाऱ्याला उभं राहतात, ती राहणार नाही, ती जाणार आणि चरत बसणार. तर असे बरेच लक्षणं आहेत की ओळखायची की बाबा तिला थंडी सहन होते नाही होते, अशा बऱ्याच गोष्टी होत्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं पुरेसं आहे मला वाटतं. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमाता.